नमस्कार, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान जमा होण्यास सुरुवात. यादी चेक करा. फार्मर बोनस महाराष्ट्र राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतलेला ऐतिहासिक निर्णय आता प्रत्यक्षात उतरू लागलेला आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सरकारने घोषित केलेली प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस फार्मर बोनस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेसाठी सरकारनं एकूण अठरा कोटीची रुपयांची मोठी निधी मंजूर करण्या असून ही अनुदान शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. तुमच्या जिल्ह्यात या पहिल्या टप्प्यात आला आहे का असे लगेच यादीत नाव तपासा. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे का ते लगेच चेक करा. घटक कॉम्प्लिमेंट तपशील डिटेल्स. अनुदान रक्कम प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस, जास्तीत जास्त दोन हेक्टरसाठी चाळीस हजार रुपये लाभार्थी. मंजूर निधी योजनेसाठी राज्य सरकारने एकूण अठरा कोटी रुपयांची निधी मंजूर केली आहे. पैसे जमा होण्यास पद्धत रेशनऐवजी आता थेट D B T direct benefit transfer पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. पात्रता निकष आदिवासी विकास महामंडळ किंवा जिल्हा मार्केटिंग फेडरेशनमध्ये डायरेक्ट मार्केटिंग फेडरेशन धान विकण्यासाठी नोंदणी केल्याशिवाय शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. चला तर कसे नोंदणी करते हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण असेच अपडेट दररोज देत असतो. बोनस वितरितची सध्याची स्थिती, कोणत्या जिल्ह्यात लाभ? खरीप हंगामाच्या पेरणीनुसार या निधीचा अपेक्षा होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे निधी जमा होण्यास थोडा विलंब झाला होता. मात्र आता सर्व अडथळे दूर झाले आहेत. वितरित कधी सुरू झाले? सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिला टप्पा पहिल्या टप्प्यात गोंदिया, भंडारा आणि नाशिक या जिल्ह्यात पात्र शेतकऱ्यांना निधी वितरित केली जात आहे. उर्वरित जिल्हे उर्वरित धान उत्पादक चौदा जिल्ह्यांमध्ये देखील लवकरच ही प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. या अनुदानामुळे निधीमुळे शेतकऱ्यांना दैनंदिन गरजा आणि पुढील शेती कामासाठी मोठी मदत मिळत आहे. या प्रतीक्ष प्रतिक्षेत्रानंतर मिळालेल्या मदतीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. तुमच्या खात्यावर हे वीस हजार रुपये हेक्टरी अनुदान जमा झाले आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. स्कोअर असेच व्हिडिओ पाहणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.